अवघ्या चौदा महिन्यात समृद्धी महामार्गावर जीवघेणा खड्डा पडल्याची घटना उघडकीस आली आहे. नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोहगाव या पुलावर जीवघेणा खड्डा पडल्याने समृद्धी महामार्गाच्या कामाच्या दर्जावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हजारो कोटी रुपये खर्च करून नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग तयार करण्यात आला. हा महामार्ग सुरू होऊन जेमतेम एक वर्ष पूर्ण होऊन गेलं. एकशे वीस किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने चालणारी वाहन अशा खड्ड्यातून गेल्यास मोठ्या अपघाताची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान या घटनेवरून विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारच्या कारभारावर प्रश्नचिन्ह उपस्थित करत गंभीर आरोप केला आहे.
त्या पंतप्रधानांना बोलवून हे जे उद्घाटन केले गेले समृद्धीचं, खरं तर तो हा गाजावाजा आणि दिखाऊपणा एवढ्या घाई गडबडीमध्ये करण्याची गरज नव्हती. कुठल्याही दिशेनं हा समृद्धी मार्ग ज्या सेफ्टी च्या दृष्टीनं उपाययोजना करायला पाहिजे ते पण दिसलं नाही. आणि विशेष म्हणजे मोठमोठे अपघात झाल्यानंतर सुद्धा त्यावर काही ट्रीटमेंटची आवश्यकता होती, त्याच्यावर उपाययोजनांची आवश्यकता होती. सगळं जग ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी अडॉप्ट करतंय आणि आपल्याकडे मात्र अजूनही त्यावर काम होत नाही. आणि हे काम घाईघाईत केलं गेलं, निकृष्ट दर्जाचा होता. हे आता त्यावेळेसही बोंबाबोंब झाली आणि आज तर प्रत्यक्ष खड्डे पडल्यामुळे समृद्धीचा बोजवारा कसा उडाला हे आता महाराष्ट्रातील जनतेला कळलं आहे. समृद्धीतून फार मोठ्या प्रमाणात कमिशन खोरी झाली. कामांचं वाटप करत असताना या समृद्धीतून करोडो रुपये सत्ताधाऱ्यांनी आपल्या खिशात घातले आणि त्यामुळेच ही कामं जी झाली ती निकृष्ट दर्जाची कामं झाली. माझ्या माहितीप्रमाणे आता चारही बाजूनं गाडी खाली जाऊ नये म्हणून सातशे किलोमीटरच्या रस्त्याला चोवीसशे कोटी रुपयाचा आता टेंडर काढला गेला आहे. त्यामध्ये दोन्ही बाजूनं ते वायर जे सेफ्टी वायर असतात ते लावले जाणार आहे. खरं तर याची किंमतही फार कमी होती, पण आता त्याची वाढवून फुगवून विशिष्ट कंत्राटदारांना फायदा पोहोचण्यासाठी हेही टेंडर आता काढल्या गेलेलं आहे. आणि समृद्धीवर खड्डे पडलेत याचाच अर्थ त्या खड्ड्यातील पैसे आणि त्यातून मलिदा त्या रस्त्यामधून खाल्यामुळेच त्या समृद्धीवर खड्डे पडलेत असा माझा स्पष्ट आरोप आहे.